नमस्कार, आपल्या जी के हब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अंदमान निकोबार बेट याविषयी थोडी माहिती बघणार आहोत. कारण काय तर अंदमान निकोबार बेट जे आहे त्याच्या राजधानीचं नाव केंद्र शासनाने आता बदल केलेला आहे, तर त्याच्याविषयी आपण माहिती बघूयात. बघा, पोर्ट ब्लेअरचे नामांतर म्हणजे अंदमान निकोबार बेट यांच्या पूर्वीचं जे नाव आहे राजधानीचं ते पोर्ट ब्लेअर होतं. अंदमान निकोबार या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी असलेल्या पोर्ट ब्लेअर या शहराचे नाव बदलून आता श्री विजयपुरम असं करण्याला करण्यात आलेलं आहे. याच्याविषयी थोडी ऐतिहासिक माहिती बघूयात. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात आणि इतिहासात अंदमान आणि निकोबार बेटांचे अतुलनीय स्थान असल्याने देशाला वसाहतवादी छाप्यापासून मुक्त करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. त्याच्यानंतर बघा, श्री विजयपुरम हे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात मिळालेल्या विजयाचे अंदमान व निकोबार बेटाच्या अद्वितीय भूमिकेचे प्रतीक आहे. बघा, श्री राज श्री विजयपुरम असं राजधानीचं नाव ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर चोल साम्राज्याचा नौदळ तळ म्हणून काम करणारा करणारा बेटांचा प्रदेश आता भारताच्या धोरणात्मक आणि विकास आकांक्षासाठी महत्त्वपूर्ण आधार बनला आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी अंदमानमध्ये पहिल्यांदा तिरंगा फडकवला. अंदमान निकोबार बेटावरील सेल्युलर जेल जे आहे, कारागृह आहे सेल्युलर जेल, बघा त्याच्यामध्ये सेल्युलर जेल स्वातंत्र्यवीर सावरकर यासह इतर स्वातंत्र्य सैनिकांनी स्वतंत्र राष्ट्रासाठी संघर्ष केला होता. म्हणजे पहिला तिरंगा जो फडकलेला आहे तो नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी अंदमान आणि निकोबार बेटमध्ये फडकवलेला आहे. त्याच्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकर यांना काळ्या पाण्याची शिक्षा झाल्यानंतर त्यांना इंग्रजांनी सेल्युलर जेलमध्ये ठेवलं होतं. अंदमान आणि निकोबार समूह किंवा अंदमान आणि निकोबार बेट हा पाचशे बेट बेट समाविष्ट असलेला एक केंद्रशासित प्रदेश आहे. निकोबारी व बंगाली येथील प्रमुख भाषा आहे. त्याच्यानंतर अंदमान निकोबार बेटाचे क्षेत्रफळ आठ हजार दोनशे एकोणपन्नास चौरस किलोमीटर आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट लोकसंख्या बघा तिथली अंदमान निकोबारची तीन लाख एकोणऐंशी हजार नऊशे चौवेचाळीस आहे. तिथं पिकं तांदूळ, चिकू, अननस आणि नारळसुद्धा तिथं घेतलं जातं. त्याच्यानंतर निकोबार बेटावरील इंदिरा पॉईंट बघा, हे सुद्धा सर्वात महत्त्वाचं आहे. इंदिरा पॉईंट शेवटचे टोक आहे, म्हणजे भारतातील सर्वात दक्षिणेकडील टोक जे आहे ते इंदिरा पॉईंट आहे. ते सहा अंश पंचेचाळीस मिनटं पूर्व रेखावृत्तावर आहे. ओके, धन्यवाद.